नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता जीविकाचा आलेला फोन बघून इकडे नंदिनी म्हणते की अगं काव्या, जीविकाशी एवढं काय बोलत असते ग तू, आणि तुझा चेहरा एवढा का गोरामोरा झालाय, तू माझ्यापासून काही लपवत तर नाही ना, एवढा काय सिरियस प्रश्न आहे? तर आता खोटं खोटं काव्या हसायचं नंदिनी समोर नाटक करते. इकडे आता युग आणि पार्थ हे त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. पार्थ आता कॉम्प्युटरवर लॅपटॉपवरती त्याचं काम करत असतो. तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि आता पार्थचं पॉकेट समोरच असतं आणि जीवा आता पार्थच्या पॉकेटमधून तीन हजार रुपये घेतो आणि पार्थकडे बघतो. तर पार्थसुद्धा आता तिरप्या डोळ्यांनी जीवाकडे बघतो. तेव्हा आता जीवा म्हणतो की चला तीन हजार घेतले बरं का फक्त. तर लगेच पार्थ म्हणतो की स्कॉलर, अरे तीन हजार घेतले आणि किती घेतले मी बघत होतो. हसतच जीवा म्हणतो की तुझं किती लक्ष आहे ना हे मी बघत होतो, चला. तेव्हा आता पार्थ म्हणतो की आपण स्कॉलर ही जी गंमत करताय ना ती पप्पा समोर येऊ देऊ नका. मगाशी काय झालं बघितलं ना, आणि मगाशीच मी मोठ्या संकटातून तुम्हाला वाचवलंय बरोबर ना. तर जेव्हा इकडे तिकडे बघू लागतो. पार्थ म्हणतो की जेव्हा मला तू काय म्हणाला होता की तू क्लायंटकडे चाललाय, पण तुझी बाईक देवळासमोर पार्क केली होतीस तू आणि ते मी बघितलं. तेव्हा जीवाला मोठा धक्का बसतो. पार्थ हसतच म्हणतो की म्हणजे क्लायंटकडे जेव्हा तू गेलाच नाही, तू जर असाच काहीतरी लपवत राहिला ना तर मग मी तुला सॅलरीच देणार नाही, असे आता जीवाच्या शर्टचे बटन लावत पार्थ हसतच जीवाला सांगतो. आणि आता इकडे काव्यासुद्धा थोडीशी घाबरलेली असते आणि आता विषय बदलत इकडे आता काव्या नंदिनीला म्हणते की ताई तुझा परी पराक्रम बघितलाय मी, देवळात काय ओरडत होतीस तू? नंदिनी म्हणते की ओरडत नाही, लावूनच आले मी, पण तुला हे कोणी सांगितलं? हसतच काव्या म्हणते की अगं सांगणार कोण, जीविका, तिला देवळात जायची सवय आहे ना. नंदिनी म्हणते की अच्छा. काव्या म्हणते की तिने तिथे तुझा पराक्रम देवळात प्रत्यक्ष बघितला. तेव्हा आता नंदिनी हसू लागते. इकडे आता पार्थ हा जीवाला समजावत असतो. पार्थ म्हणतो की का रे कशाला गेला होता देवळात आणि काय होतं त्या देवळात? जेव्हा म्हणतो की अरे हे रे ते. पार्थ म्हणतो काय रे हे रे ते? तर आता जेव्हा म्हणतो की स्टडी. पार्थ म्हणतो कसला स्टडी, काय बोलतोयस? तर जेव्हा म्हणतो सांगतो ना तुला. युग आता त्यांचे बोलणे आता शेजारीच बसून ऐकत असतो. जीवा म्हणतो की अरे मी मंदिराचं डिझाईन बघायला गेलो होतो, ते आता लॉबी आहे ना लॉबी, आणि त्या लॉबीतील त्या साहेबांनासुद्धा तशीच डिझाईन पाहिजे म्हणून मी स्पेशली मंदिराचं डिझाईन कसं आहे हे बघायला गेलो होतो. पार्थ म्हणतो की अच्छा.
युग म्हणतो की आता नेहमीच मंदिरात स्टडीसाठी चक्रा चालू होणार वाटतं. तेव्हा आता जीवा हा पार्थ पाठीमागे पळू लागतो. इकडे आता आरू ही उठून उभा राहते आणि म्हणते की ताई कसला पराक्रम केला आहे तू देवळात. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काही नाही ग, अगं दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणलं आणि त्यांचं लग्न लावून दिलं. नंदिनी म्हणते की माझ्या मतानुसार दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यायलाच हवं. तेव्हा आता काव्याच्या डोळ्यासमोर जीवाने सांगितलेले असते की तिने सांगितलं ना मागाशी दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यायला हवं, तेव्हा आता आपण एकत्र येणार, हे आता काव्याला आठवतं. आरू म्हणते की म्हणजे ताई तू प्रेम करणाऱ्या व्यक्तींचे लग्न लावून देते का? तेव्हा आता आरू म्हणते की म्हणजे आता प्रेमाचा विचार करायचा का? तर नंदिनी म्हणते अजिबात नाही, आता आपण फक्त आपल्या स्टडी आणि अभ्यासाचा विचार करायचा. तेव्हा आता आरू ही काव्या शेजारी येते आणि म्हणते की कळलं का? आरू म्हणते की मग आता प्रेमाचा विचार कोण करणार? तर काव्या बोट करत म्हणते की ताई. तेव्हा आता बोट करत पार्थ म्हणतो की जेव्हा आता खरं खरं सांग मंदिरात तू काय करत होतास आणि नेहमीसारखं आता खोटं बोलू नकोस. पटकन आता इकडे जीवा म्हणतो की एक मिनिट, पण दादा तू तिकडे काय करत होता? तेव्हा आता युग म्हणतो की शेरात सव्वा शेर. आणि दादा तर लगेचच पार्थ म्हणतो की सांगतो, अरे कुणाची तरी मदत करायची म्हणून एक मुलगी माझ्या गाडीत बसली आणि मला घेऊन देवळात गेली आणि तिथे लग्न लागत असताना आता त्या मुलीने कसे ती त्या मुलाचं ज्या मुलीवरती प्रेम होतं त्या दोघांना कसं एकत्र आणलं आणि सगळ्या लोकांशी आता बोलून त्या मुलीने कसं दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींचं लग्न लावलं याची सगळी हकीकत पार्थ आता जीवा आणि युगला सांगतो. आणि आता पार्थ म्हणतो की खूप डेडिकेटेड मुलगी होती आणि तिने करूनच दाखवलं, पण शर्ट मी तिचं नाव विचारायचंच विसरलो. तर तेवढ्यात जीवा म्हणतो की नंदिनी. ते ऐकून आता पार्थ हा जीवाकडे बघू लागतो. इकडे आता आरू नंदिनीला म्हणते की ताई जर काव्या किंवा माझ्या प्रेमात जर कुणीतरी पडलं तर, तेव्हा नंदिनी म्हणते की जास्त आगाऊपणा करू नकोस. तर आता काव्या म्हणते की पण ताई तुझं काय? काव्या म्हणते की ताई म्हणजे कायम तू दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना एकत्र आणशील काय? तेव्हा आता नंदिनी म्हणते की डिझर्विंग म्हणजे त्या दोघांची संमती असेल तर, अर्थात ते आर्थिक जबाबदारीने स्वतःची जबाबदारी घ्यायला सक्षम असतील तर काहीच हरकत नाही, आणि त्यांचं जर प्रेम खरं असेल तर मीच काय अख्ख्या जगाला त्यांचा सपोर्टच करावा लागेल. इकडे आता पार्थ जीवाला बोलत असतो की तुला कसं माहिती तिचं नाव नंदिनी आहे? तेव्हा आता इकडे तिकडे बघत जीवा म्हणतो की अरे सांगतो ना, लग्नाचा तो व्हिडिओ अख्खा व्हिडिओ व्हायरल झाला अरे यार. जीवा म्हणतो की पण एक मिनिट, तुला कशाला हवंय तिचं नाव, तुला आवडली वाटतं दादा? पार्थ म्हणतो की चपई. तर लगेचच जीवा म्हणतोय की चपई काय चपई, तिचा ना जप करण्यासाठी तुला तिचं नाव हवंय दादा, मला कळलंय असे म्हणत आता जीवा पार्थला चिडू लागतो आणि तेवढ्यात आता पार्थ म्हणतो की ए लिंबू टिंबू, चला आता कामाला लागा. आणि लगेचच आता युग आणि जीवा आता पुढे पळू लागतात आणि इकडे आता नंदिनीच्या आठवणीत पार्थ हरवतो. पुन्हा जीवा आणि युग पार्थला म्हणतात की स्वीट ड्रीम आणि पुन्हा हसतच पळून जातात. तर पार्थ सुद्धा आता हसू लागतो आणि आता पार्थ त्याच्या मोबाईलमधून तो नंदिनीचा लग्न लावल्याचा व्हिडिओ का बघतो आणि खुश होत म्हणतो की नंदिनी. इकडे आता नंदिनी काव्याला म्हणते की चला आता तुम्ही तुमचा अभ्यास सुरू करा आणि अभ्यास झाल्यानंतर तुम्ही झोपणार आहात, मला अजिबात तुमचा आवाज नाही आला पाहिजे बरं का, समजलं का? आणि नंदिनी निघून जाती. तर इकडे काव्या विचार करते की आता ताईच्या म्हणण्याप्रमाणे दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना कोणीच वेगळं करू शकत नाही, तेव्हा मी आणि जेव्हा एकत्र येणारच. यामुळे आता काव्या असा विचार करून खुश झालेली असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी जीवा हा आता काव्याला गाडीवरती कॉलेजमध्ये घेऊन येतो. तेव्हा आता शेजारीच आता काव्या गाडीवरून उतरते आणि आता काव्या जीवाला म्हणते की मी तुला काल सांगितलं होतं ना संध्याकाळी माझ्या घरी फोन करत जाऊ नकोस म्हणून. जीवा म्हणतो की काय म्हणाली? काव्या म्हणते की अरे मी तुला सांगितलं होतं ना मला फोन करत जाऊ नकोस, घरी असताना मला का फोन केलास? जीवा म्हणते हो की काय म्हणालीस, मी मला ऐकू येत नाही. जीवाने आता हेल्मेट घातलेलं असतं आणि आता जीवा गाडीचा आवाज वाढवून रेस करत असतो. तेवढ्यात राग येऊन काव्या आता गाडीची चावी बंद करून गाडी बंद करते आणि लगेचच गाडी बंद होता जीवा म्हणतो की अच्छा, म्हणजे याच्यामुळे आवाज येत नव्हता. तर इकडे आता गाडीवरून उतरत हेल्मेट काढत जीवा म्हणतो की अगं माझ्या दादांनी मला मंदिरात तुझ्या तुझी बहीण लग्न लावत होती ना त्यावेळेस तिथे बघितलं आणि माझ्या बाईकला सुद्धा बघितलं, त्यावेळेस मी क्लायंटसोबत असायला हवं होतं ना. तर काव्या म्हणते हो बरोबर आहे. आणि जीवा म्हणतो की मग मला दादाने विचारलं मंदिरात तू काय करत होता, तेव्हा तर माझी बोबडीच वळाली. काव्या म्हणते की जेव्हा तुझं जसं झालं ना तसंच माझंसुद्धा झालं आणि मलासुद्धा माझ्या ताईंनी विचारलं तू तिथे काय करत होतीस आणि तुला कसं माहिती मी तिथे काय पराक्रम केला तो. जीवा म्हणतो की मग तू काय सांगितलं ग तुझ्या ताईला? तर लगेचच काव्या म्हणते की मी काय सांगणार, मी दिलं तुझ्या नावावर म्हणजे जीविकावरती ढकलून आणि म्हणाले की माझी जीविका मैत्रीण आहे ना ती मंदिरात गेली होती तेव्हा तिने तुला बघितलं ताई. काव्या म्हणते की माझी ती मैत्रीण आहे ना जीविका अगदी नको तेव्हा मला फोन करत असते आणि माझी ताईंनी मग काय बघितलं ना, माझ्या ताईंनी मला ते विचारलं ना तेव्हा माझ्या ताईला सुद्धा मी तेच सांगितलं. असे आता काव्या ही जीवाला बोलते. काव्या म्हणते की आहे ना माझी ती एक आगाऊ मैत्रीण. जीवी जीवा म्हणतो की आगाऊ का? तर काव्या म्हणते की हो. काव्या म्हणते की माझी ताई अशी सुद्धा म्हणाली, जीविका तुझी एवढी जीवाभावाची बेस्ट फ्रेंड आहे, मैत्रीण आहे, तेव्हा तिला एकदा घरी बोलाव. काव्या म्हणते की जेव्हा त्यासाठी तुला घरी यावं लागेल आणि त्यासाठी बी प्रिपेअर्ड राहावं लागेल. आणि आता लगेचच काव्या म्हणते की बरं टाईम अप बरं का, माझं आता एक्झाम आहे, माझी वेळ संपली आणि जाऊ लागते. पुन्हा आता काव्या थबकते आणि म्हणते की जीवा मला विश नाही करणार का? जीवा म्हणतो की तुला विश केल्याशिवाय मी कसं जाऊ देईल. आणि लगेच खिशातून गुलाबाचं फूल काढत जीवा आता काव्याला म्हणतो की लवकर एक्झाम देऊन पास हो. तर लगेचच काव्या खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता पुन्हा लगेच जीवा हा काव्याला मिठीत घेतो आणि म्हणतो की खूप छान पेपर लिही. तेव्हा आता काव्या जाऊ लागते. पुन्हा आता काव्याची ओढणी जीवाच्या बुलेटच्या बाईकच्या हँडलला अटकते. तर आता काव्या थबकते आणि म्हणते की जीवा किती वेळा सांगितलं मी तुला की मस्ती करत जाऊ नकोस म्हणून. तेव्हा आता काव्याची ओढणी अटकलेली जीवा बघतो आणि आता लगेचच जीवा हा काव्यासमोर येऊन उभा राहतो. तर लगेचच जीवा म्हणतो मी काहीच केलेलं नाही आणि काव्या तिची ओढणी घेते. त्यानंतर आता प्रेमाने जीवा हा त्याच्या हाताने आता काव्याला किस देऊ देतो. तर लगेचच हात आडवा घेत काव्या म्हणते की जेव्हा मी तुला सांगितलं ना लग्नाच्या अगोदर हे काही नाही, तर जेव्हा म्हणतो ओके मला माहिती आहे आणि एक्झाम चांगली दे आणि नीट सगळं आठव. तर हो हो असे म्हणत काव्या निघून जाते. इकडे आता पार्थ सुद्धा त्याचं आवरून त्याच्या गाडीतून कारमधून रस्त्याने जात असतो. तेव्हा आता नंदिनीसोबत आपण गाडीतून कसे मंदिरात गेलो होतो आणि नंदिनी आपल्याला काय काय म्हणाली होती हे सगळं आता जात असणाऱ्या पार्थच्या डोळ्यासमोर येत असते. आणि आता नंदिनीने सांगितलेले असते की दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यायलाच हवं, हे आता पार्थला आठवते आणि रस्त्याने तो जात असतो. इकडे आता रम्यासुद्धा पार्थच्या प्रेमात वेडी झालेली असते आणि तिच्या बेडरूममध्ये आता रम्या ही अलमारी उघडते आणि त्यामध्ये खूप सारे पार्थचे फोटो रम्याने लावलेले असतात. त्या फोटोकडे हात लावून रम्या विचार करते की I love you, I really love you Parth. आणि आता खुश होऊन रम्या हसू लागते. आणि आता पार्थ एका ठिकाणी येऊन गाडी थांबवतो तर समोरच एक आजी आजोबा बसलेले असतात आणि त्या आजोबाला थोडासा त्रास होत असतो. तेव्हा आता पार्थ गाडीतून उतरत त्यांच्यासमोर येतो आणि म्हणतो की थांबा मी तुम्हाला पाणी देतो. तर आजोबा म्हणतात हो हो. आणि आता पार्थ त्यांना प्यायला पाणी देतो.
आणि लगेच आता पार्थ पाण्याची बॉटल त्या आजोबांना देताच पाणी पिऊन ते आता पार्थला धन्यवाद देतात. पार्थ म्हणतो तुम्हाला कुठं सोडून येऊ का? तर आजोबा म्हणतात की नको नको. आणि आता इकडे पार्थ जाऊ लागताच आजोबा त्या आजीला म्हणतात की अगं ते पैसे ट्रान्सफर करायचे होते, केलेस का तू? तर आजी म्हणते की नाही ना अहो, माझ्या अकाउंटला पैसेच नव्हते. पार्थ ते ऐकतो आणि पुन्हा तिथेच म्हणतो की आजी. आणि आता लगेचच पार्थ त्याच्या पॉकेटमधून पाचशेची नोट काढून त्या आजोबांकडे देतो आणि म्हणतो की हे घ्या पैसे, नसेल ट्रान्सफर करता आले तर जाऊ द्या. तेव्हा आजोबा आणि आजी म्हणतात की नको नको. तेव्हा आता पार्थ म्हणतो की नातू म्हणून तुम्ही मला आशीर्वाद दिला ना, तेव्हा मग नातू समजून तुम्ही हे पैसे घ्या. तेव्हा आता आजोबा ते पैसे घेतात आणि पार्थ आता माघारी त्याच्या कारकडे वळतो. तेवढ्यात ॲटो ॲटो रिक्षातून नंदिनी तिथे येते आणि आजी आजोबाकडे येत म्हणते की मी तुम्हाला क किती सांगितलं होतं चालत येऊ नका म्हणून, दमलात का? असे म्हणत नंदिनी आजी आजोबांसमोर येते. तर पार्थ आता नंदिनीला बघतो आणि नंदिनीकडे बघत पार्थ सुद्धा खूप खुश झालेला असतो. नंदिनीला बघताच आता पार्थ म्हणतो की तुम्ही, तेव्हा नंदिनी सुद्धा पार्थकडे बघते. इकडे आता रम्या ही पार्थच्या प्रेमात हरवून गेलेली असते. ते फोटो समोर धरत रम्या म्हणते की पार्थ आता तुला कसं सांगू माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. रम्या म्हणते की पार्थ तुला माहिती आहे का तू मला किती आवडतोस आणि खूप लहानपणापासूनच तू मला आवडतोस. रम्या म्हणते की मी जेव्हा लहानपणी रडायचे ना तेव्हा आई मला तुझ्याजवळ घेऊन यायची आणि मग मी रडणं थांबवायचे. रम्या म्हणते की मी तुला I love you लिहू का? तर आता रम्या म्हणते की मी डोळे बंद करते आणि माझ्या डोळ्यासमोर ज्या भावना येतील ना त्या मी लिहून काढते. असे म्हणत आता रम्याने डोळे बंद केलेले असतात. आणि आता लगेच नंदिनी आता पार्थकडे बघते. पार्थ सुद्धा आता नंदिनी समोर येतो. नंदिनी म्हणते की अरे तुम्ही इथे, आणि त्या आजी आजोबांकडे बघते आणि लगेचच नंदिनी म्हणते की तुम्ही ओळखता का यांना? तेव्हा आता आजोबा पुढे येत म्हणतात की हा नातू आहे माझा, आत्ताच आम्हाला नातं कळलं आणि हे बघ यांनी आम्हाला पैसे देऊन रात्रीच्या जेवणाचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह केला. तर नंदिनी आता तोंडाला हात लावत हसू लागते. हसतच नंदिनी म्हणते की अहो हे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? हे देवधर पटवर्धन आणि ही मोठ्या ट्रस्टचे ते अध्यक्ष मंगला पटवर्धन यांच्या मिसेस आहे. तर आता लगेचच त्यांची ओळख पडताच पार्थला मोठा धक्का बसलेला असतो आणि पार्थ म्हणतो की I am sorry, मला माहीत नव्हतं. तर ते देवधर पटवर्धन म्हणतात की मी माझी आयडेंटिटी लपवली. आजोबा म्हणतात की या आनंद ट्रस्टला पैसे ट्रान्सफर करण्याबाबतच मी बोलत होतो, पण तुम्हाला ते कळलं नाही. नंदिनी म्हणते की खरं तर विश्वास वाटणार नाही, पण आमच्या आनंद निवासला त्यांनी खूप मदत केली. तर आता ते मोठे जोडपे पैशाने श्रीमंत असते आणि ते पुन्हा आता पार्थचे पैसे परत करतात. तेव्हा आता नंदिनी म्हणते की यांना दोन मुले आहेत आणि ते अमेरिकेत असतात, यांना कधी एकटं वाटलं की ते आमच्या आनंद निवासला भेट देण्यासाठी येतात. तर आता पार्थ म्हणतो की मला कळलं नाही, ते अनाथाश्रम आहे का? तर आता नंदिनी म्हणते की नाही, आम्ही त्यांना न आनंद निवास म्हणतो की जगात नाथ नाही सगळ्यांचा नाथ आहे, असा तो आनंद निवास आहे आमचा. पार्थ म्हणतो की वाव, खरंच तुम्ही खूप चांगलं काम करायला करता आणि मला तुम्हाला मोटिवेट करायला आवडेल मला, असे म्हणत ते पैसे आता त्या आनंद निवाससाठी पार्थ हा नंदिनीकडे देऊ लागतो. नंदिनी म्हणते की thanks. आणि आता लगेचच नंदिनी म्हणते की सॉरी, कारण आम्ही कॅश घेऊ शकत नाही आणि घेतही नाही. तुम्हाला जर डोनेशन द्यायचं असेल तर हे आमच्या संस्थेचं कार्ड, तुम्ही ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करू शकता. आणि लगेच नंदिनी म्हणते की तुम्हाला इन्कम टॅक्स दोन्हीचे बेनिफिट मिळतील. आणि लगेच हसत खुश होऊन पार्थ आता नंदिनीच्या हातात हात देतो, तर नंदिनीसुद्धा thanks म्हणत आता पार्थच्या हातात हात देते, तर दोघेही खूप खुश झालेले असतात. आणि दुसऱ्याच भेटीत पार्थ हा खऱ्या अर्थाने नंदिनीच्या प्रेमात पडलेला असतो. इकडे आता पार्थच्या प्रेमात रम्या हरवून गेलेली असते आणि पार्थसाठी लव्ह लेटर लिहायला आता रम्या ही तिच्या बेडरूममध्ये बसलेली असते. रम्या लिहिते की पार्थ, मी तुझ्यावरती खूप खूप प्रेम करते अगदी मनापासून, असे म्हणत आता रम्याचे हात थरथरत असतात आणि रम्या पार्थच्या प्रेमाविषयी लिहित असते. आणि हसतच रम्या म्हणते की आज मी माझ्या मनातलं सगळं तुला सांगितलंय Parth, I really love you, असे म्हणत ते लव्ह लेटर आता रम्याने लिहिलेले असते. आणि खाली आता रम्या लिहिते do you love me, आणि मी तुझ्या उत्तराची वाट बघते. आणि आता लगेचच रम्या खुश होऊन म्हणते की I love you Parth. पण तेवढ्याच दरवाजात पार्थ तिथे येतो आणि पाठीमागून रम्याला बघत म्हणतो की काय ग रम्या. तर आता रम्या पाठीमागे बघते तर पार्थ समोर आलेला असतो आणि पटकन ते लव्ह लेटर आता रम्या पाठीमागच्या हातात लपवते. तर आता पार्थ म्हणतो की काय झालं रम्या, तर रम्या आता अवाक होऊन पार्थकडे बघत असते. आणि आता इकडे पार्थ हा दुसऱ्या दिवशी रस्त्याने पायी पायी जात असताना फोनवर बोलत असतो आणि पुढे जात असतो. त्याच वेळेस मागून आता स्कूटीवरती नंदिनी तिथे येते आणि पार्थला बघते. नंदिनीकडे बघत पार्थ म्हणतो की what a pleasant surprise. आणि लगेच नंदिनी हेल्मेट काढत पार्थला म्हणते की त्या दिवशी तुम्ही मला लिफ्ट दिली होती, आता मी तुम्हाला लिफ्ट देते, असे म्हणत नंदिनी आता पार्थला स्कूटीवर बसवते आणि आता दोघेही स्कूटीवरून जाऊ लागतात. तर नंदिनीची ओढणी पार्थच्या आता अंगावर येते. तर आता पार्थसुद्धा खूप खुश झालेला असतो. इकडे आता हो रेस्टॉरंटमध्ये काव्या आणि जीवा येऊन एकमेकांना भेटतात. तर आता काव्या आणि जीवा एकमेकांना बोलत एकमेकांसोबत बोलत असतात. तर इकडे पार्थ हा घरी येतो तेव्हा आता रम्याची लव्ह लेटरची ची चिठ्ठी आता त्या लहान मुलीला सापडते आणि ती म्हणते की अय्या, रम्याताईंनी पार्थ दादाला चिठ्ठी लिहिली. तर ती मुलगी म्हणते की रम्याताई आता बघ मी कशी मज्जा करते तुझी ती. आणि लगेच आता ती मुलगी त्याच्यावरती I लव you to असं लिहिते आणि ती चिठ्ठी बंद करून ठेवते. इकडे आता पार्थ हा चहा पीत पीत त्या चिठ्ठीजवळ येतो आणि ती चिठ्ठी बघतो आणि लगेच आता ती चिठ्ठी बघून आता पार्थला मोठा धक्का बसतो आणि आता पार्थ हा खाली जात असलेल्या रम्याकडे बघत रम्याला बोलावतो आणि म्हणतो की रम्या, तर रम्या घाबरलेली असते. तेव्हा आता पार्थ रम्याला काय सांगणार आणि पार्थ आता नंदिनीच्या प्रेमात पडलेला असताना रम्याला प्रेमाचा नकार देणार का आणि पार्थ आणि नंदिनी प्रेमामध्ये कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि lagnanantar hoilach prem मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.